महाराष्ट्रात लहान मुलांवर सर्वाधिक अत्याचार, देशभरात 1,62,000 गुन्हे दाखल. राज्यात लहान मुलां मुलींवरील अत्याचारांच्या गुन्ह्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. या संदर्भात देशभरात 1,62,000 गुन्हे दाखल झाले आहेत. मुलां मुलींवर अत्याचाराच्या गुन्ह्यात 8.7% वाढ झाली असून देशात महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे. दुसऱ्या स्थानावर मध्य प्रदेश आहे. ही माहिती राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवालातून समोर आली आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. देशात अल्पवयीन मुलामुलींच्यावर अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यातही महाराष्ट्रात अल्पवयीन मुलांवरील अत्याचाराच्या घटनात सर्वाधिक वाढ झाली आहे. देशभरात अल्पवयीन मुलांवर अत्याचार झाल्याचं 1,62,449 गुन्हे दाखल आहेत. अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार आणि अन्य अत्याचारांच्या घटनांमध्ये देशभरात महाराष्ट्र पहिल्या स्थानावर आहे. महाराष्ट्रात 20,762 गुन्हे दाखल असून दुसऱ्या स्थानावर असलेल्या मध्य प्रदेशात 20,415 गुन्हे दाखल आहेत. उत्तर प्रदेशात 18,682, राजस्थानमध्ये 9,370 आणि पाचव्या स्थानावर असलेल्या ओडिसात 8,240 गुन्हे दाखल आहेत. उत्तर प्रदेशात 999 सर्वाधिक अल्पवयीन मुलींशी गैरवर्तन केल्याच्या घटना घडल्यात, तर केरळ राज्यात 930 अल्पवयीन मुलींशी गैरकृत्य केल्याचे गुन्हे दाखल आहेत. तेलंगणात 113 मुलींशी अश्लील चाळे केल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. महाराष्ट्रात बलात्कार केल्यानंतर अल्पवयीन मुलीचा खून केल्याच्या 14 घटना घडल्यात. अशा गुन्ह्यांमध्ये उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर असून तब्बल 37 अल्पवयीन मुलींवर बलात्कार केल्यानंतर खून करण्यात आल्याच्या घटना उत्तर प्रदेशात उघडकीस आल्यात. महाराष्ट्र राज्यात मुलांवर अत्याचाराच्या सर्वाधिक घटना मुंबईत घडल्यात. मुंबईत तब्बल 3174 गुन्हे दाखल असून अशा गुन्ह्यांमध्ये नागपूर दुसऱ्या स्थानावर आहे. नागपुरात 765 गुन्हे दाखल असून नागपुरात 2021मध्ये 936 गुन्हे दाखल होते. तिसऱ्या स्थानावर पुणे असून पुण्यात 732 दाखल आहेत. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.